सुशिक्षित बेरोजगारांना वाटप करताना अनावश्यक अटी घातल्याने अन्याय होत असल्याने माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत प्लॅन्टची अट रद्द करण्यास भाग पाडले सांगली जिल्हा परिषदेमध्ये सध्या प्रशासक राज असून काही जणांकडून मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप थोरात यांनी केला सुशिक्षित बेरोजगार मजूर सोसायट्या आणि सर्वसाधारण असे तेहत्तीस तेहत्तीस चौतीस काम वाटप करण्यात येते मात्र जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंता आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी रस्त्याची कामे देताना हॉट मिक्स प्लॅन्टची अट घातल्याने अनेक सुशिक्षित बेरोजगार युवक कामवाटपातून वंचित राहिले आहेत लॉटरी पद्धतीने कामे देताना धनदांडग्यांचे हित जोपासण्याचे कारस्थान सुरू आहे हा डाव उधळून लावल्याशिवाय आपण थांबणार नाही असा इशारा थोरात यांनी दिला आहे जिल्हा परिषद सांगली येथे सध्या प्रशासक राज्य सुरू आहे महापालिकेत पण प्रशासक राज्य आहे बऱ्याच नगरपालिकेत आहे पण जेवढा जिल्हा परिषदमध्ये सावळा गोंधळ चालू आहे तेवढा जिल्ह्यात कुठंच नाही त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे परवा इथं सुबे मी परत एकदा सुबेंबद्दल बोलतो आहे की सुशिक्षित बेरोजगार जी मुलं शिकून इंजिनियर झालेली आहेत अशा मुलांना जिल्ह्यात कामच मिळत नाहीत ज्यांचे हॉटमिक्स प्लांट आहेत ज्यांच्या सोसायटी आहेत त्यांच्यावर नुसतं कामांची बरसात व्हाय लागल्या पण त्याचबरोबर शासनाचा नियम आहे की तेहतीस तेहतीस चौतीस तर सुभेंना काम वाटपाची लॉटरीचं पी डब्ल्यू डीमध्ये मधी होतं एकदम पारदर्शकपणे झालेलं आहे महापालिकेत होतं ते पण झालं मात्र इथं लॉटरी पद्धतीनं एकशे वीस कामं सुभेनसाठी निघालेली आहेत आणि त्याला कार्यकारी अभियंता मॅडम तसेच इथले उपाध्य उपायुक्त जे आहेत ओस्तवाल साहेब यांनी प्लांटची आत टाकल्या एकाही सुबे मुलाकडं प्लॅन हा नसतोच नाहीच तरी पण त्यांनी ते आठ टाकले आता आठ काढा म्हणल्यावर त्यांनी गेले दोन दिवस आम्हाला इंटरटेट करतायत आहेत खूप अडचणी आणत आहेत आणि जे तोषणीवाल साहेब आहेत वस्तुवाल साहेब ते तर भेटतच नाहीत बिरजे मॅडमला आत्ता आम्ही भेटला आणि आठ काढायची विनंती केलेली आहे तर या मुलांना न्याय मिळणार आहे सुबेच्या संघटनांना आम्ही बरोबर घ्यायचा प्रयत्न केला मात्र त्या फक्त वर्षातून एकदा कॅलेंडर काढतात एकाही बेरोजगार मुलांना न्याय मिळवून द्यायसाठी मला वाटत नाहीत सक्षम आहेत तेव्हा बेरोजगार मुलांनी काय त्यांची अडचणी असतील तर माझ्याकडे संपर्क साधावा शासनाचे जी आर आहेत त्याप्रमाणेच हे काम वाटप झाली पाहिजे तर या मुलांना न्याय मिळणार आहे नाहीतर शिकलेली मुलं बाजूला राहिली आणि धन दागड्यांच्याच मुलांना परत एकदा कामं मिळणार आहेत आज यात बरीच मागासवर्गीय आहेत ओबीसी आहेत ओपनमधली मुलं आहेत की जी शिष्यवृत्ती मिळून तीन तीन हजार रुपये चार चार हजार रुपये मध्ये शिक्षण घेऊन आज इंजिनियर झालेले आहेत त्यांनी कुठनं करोडो रुपयांचा प्लांट आणायचा म्हणजे हे त्यांना मिळणारच नाहीत ज्या प्लांटवाल्यांची पोरं उभे आहेत त्यांना स्पर्धी कामं मिळावी या प्रकारचं हे षडयंत्र आहे आणि ते आम्ही हाडून पाडल्याशिवाय राहणार ब्युरो रिपोर्ट एस मराठी सांगितलं